माननीय मुख्यमंत्री, आदरणीय गुरुजी असे शब्द आपण अनेकदा ऐकत असतो, पण कधी विचार केलाय का माननीय आणि आदरणीय यात नेमका काय फरक आहे? आज आपण अगदी सोप्या आणि रंजक पद्धतीने हे दोन शब्द वेगळे कसे आहेत ते जाणून घेणार आहोत. प्रामुख्याने माननीय आणि आदरणीय हे दोन्ही शब्द सन्मान व्यक्त करण्यासाठी वापरले जातात, पण त्यांचा उपयोग आणि भावार्थ थोडासा वेगळा आहे. सर्वप्रथम आपण माननीय या शब्दाचा अर्थ जाणून घेऊयात. या शब्दाचा अर्थ आहे सन्माननीय किंवा ज्यांना मान दिला जातो अशी व्यक्ती. तो पद आणि अधिकार यांच्याशी संबंधित आहे. हा सन्मान त्या व्यक्तीच्या भूमिकेमुळे दिला जातो, म्हणजेच इथे त्या व्यक्तीचं काम किंवा पद महत्त्वाचं आहे. आपण कोणत्याही शासकीय कार्यक्रमात ऐकत असतो, आता आपल्या प्रमुख पाहुण्यांचं माननीय गृहमंत्री महोदयांचं भाषण होईल. अशा कार्यक्रमात पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री उपस्थित असतील तर त्यांच्यासाठी देखील माननीय हा शब्द वापरला जातो. थोडक्यात पद किंवा अधिकारांच्या आधारे दिला जाणारा सन्मान म्हणजेच माननीय. आता आपण आदरणीय या शब्दाचा अर्थ जाणून घेऊयात. आदरणीय या शब्दातूनच याचा अर्थ स्पष्ट होतो. आदरणीय म्हणजे ज्यांचा आपल्याला मनापासून आदर वाटतो किंवा आपण त्यांचा आदर करतो. मग त्यामध्ये कोणतेही वडीलधारे व्यक्ती, गुरु, पालक किंवा आदरणीय व्यक्तींसाठी हा शब्द वापरला जातो. जेव्हा आपण हा शब्द वापरतो तेव्हा व्यक्तीचं वय, अनुभव, नातं किंवा त्यांच्या संस्कारामुळं आपल्याला त्यांच्याविषयी आदर वाटत असतो. म्हणूनच अशा व्यक्तींसाठी आदरणीय हा शब्द वापरला जातो. उदाहरण द्यायचं झालं तर आदरणीय बाबा, आदरणीय शिक्षक इत्यादी. हा शब्द अधिक व्यक्तिगत आणि भावनिक आदर दर्शवतो. यात पद महत्त्वाचं नाही, तर त्या व्यक्तीचं आपल्या मनात काय आणि किती स्थान आहे ते महत्त्वाचं आहे. एक सोपी ट्रिक लक्षात ठेवा, ज्यांना सरकार, संस्था किंवा लोक पदामुळे सन्मान देतात ते असतात माननीय, आणि ज्यांना आपण मनापासून आदर देतो ते असतात आदरणीय. आशा करतो की आता तुम्हाला हे दोन शब्द नेमके कुठं वापरायचे ते नक्कीच लक्षात आलं असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या भाषेत मराठी ज्ञान मिळवत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.